कसं काय मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता मी उठलेली आहे गाईस. आज बनवला आहे मम्मीने इडलीचा नाश्ता, ते बघाच पहिलं, मग पुढे बोल.
इकडे मी उठल्या उठल्या बघितलं, मस्त असं मम्मीने इडली बनवायला ठेवलेली, चटणीसुद्धा रेडी होती. पप्पा नाश्ता करून जस्टच गेलेले आणि लगेच मम्मी म्हटली तू बस, तुला गरम गरम इडली देते. हे फक्त माहेरीच होऊ शकतं, आपल्याला आयतं ताट. आता मस्त इडली घेऊया आणि टेस्टचा तर सवालच नाही, एकच नंबर मस्तच झाले असेल.
खाऊन
चटणीचा वास पण अख्ख्या घरात दरवळतोय.
तर जसं की बघितलं, मस्त अशा इडली बनवलेल्या आहेत मम्मीने. आता आपण नाश्ता करूया आणि मी सरळ परत झोपून घेणार आहे गाईस, कारण की माझी अजिबात झोप झालेली नाही. माझ्या तोंडावरून आवाजावरून तुम्हाला समजतच असेल. उगाच आजारी पडण्यापेक्षा झोपलेलं बरं, कारण की मला खूप उशीर झालेला झोपायला. एडिट करून व्हिडिओ पोस्ट शेड्यूल वगैरे करून खूप अवघड आहे गाईज. रोज कन्सिस्टन्सी म्हणजे व्हिडिओ काढणं एवढं काय हे नाही, ठीक आहे. पब्लिकमध्ये काढताना वगैरे थोडंसं शाय फील होतं, एम्बॅरेसिंग वगैरे असं होतं थोडंफार, बट त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ना, व्हिडिओ प्रॉपर बघून मग एडिट करायचं, एडिट केल्यानंतर सगळं व्हॉइस ओव्हर हे ते सॉन्ग टाकायचं, त्याच्यानंतर प्रॉपर परत पूर्ण बघून एक्सपोर्ट करायचं गॅलरी ते ते खूप प्रोसेस आहे त्याची. आणि त्याच्यानंतर पोस्ट करायचं, पोस्ट होईपर्यंत वगैरे भरपूर प्रचंड टाईम जातो त्याच्यात. आणि त्याच्यामुळे मला खूप उशीर होतो झोपायला, कारण की दिवसभराचा पूर्ण व्हिडिओ मी झाल्यानंतर मग एडिट करते ना, त्याच्यामुळे. सो आता माझ्या अजिबात आज झोप नाही झाली, माझं डोकंसुद्धा दुखतंय. आता मी नाश्ता कर मम्मी सारखी बोलते, म्हणून मी उठले, आता नाश्ता करते आणि मग झोपून घेऊया डायरेक्ट.
इडली खाऊन झाल्यानंतर मी थोडीशी झोपायला गेले, बट आहोंचा कॉल आला आणि मग त्याच्यामध्येच माझे 1-2 तास गेले. आम्ही बोलत बसलो, मग मस्त जेवले. मम्मी म्हटली पहिली जेवून घे मग झोप. इथे छान अशी बिर्याणी मागवलेली मम्मीने आणि मस्त स्वीट डिशमध्ये मोतीचूरचे लाडू खाल्ले आणि सरळ झोपून घेतलं.
झोपून.
आणि उठल्या उठल्या बघितलं तर इथे लागलेला धर्मवीर 2 हा पिक्चर.
तर येस गाईज, मस्त झोपले मी, आता उठले, मस्त फ्रेश झाले. आणि आज कुठे आम्ही खाली नाही जाणार आहे. आता मम्मी बसली आहे तिथे चकली खात आणि मी पण आता फ्रेश झाले, मस्त काहीतरी छान आता नाही घेणार, जे काही स्नॅक्स बिस्किट वगैरे असेल ते काही. आणि ते मागे बघू शकता धर्मवीर 2 हा पिक्चर आलेला आहे, म्हणजे टीव्हीला लागलेला आहे. सो तो मला बघायचा आहे. फर्स्ट पार्टसुद्धा खूप मस्त होता आणि मी बोलेनच त्याच्याबद्दल नंतर. सो आता बघून घेऊया, चलो. आणि आजचा ब्लॉग एकदम छोटासा होता, कारण की आज मी कुठे गेली नाही, काय नाही. थोडंसं मी तुम्हाला सकाळीच सांगितलं, मला थोडं बरं वाटत नव्हतं त्याच्यामुळे. सो बघू, बोलूया थोड्या वेळात.
तर मंडळी, मी म्हटलेले की मी खाली नाही जाणार आहे, मस्त आपण TV बघत बसूया, तर तसं नाही झालेलं आहे. मम्मी म्हटली चल खाली, तिला वांगी वगैरे घ्यायची आहेत घरात, फ्लावर वाटाणा कारलं वगैरे आहे, पण रस्स्यासाठी तिला घ्यायची आहे. सो मग जावं लागणार आहे. मग एकटी जाण्यापेक्षा ती म्हणली चल, काय करणार ना बसून. सो म्हटलं चला जाऊया, तेवढंच वॉकिंग पण होईल आपली. सो म्हणलं चलो. मग मस्त तयार झाले, फ्रेश वगैरे, बघू शकता. एक लाडू खाल्ला मी छान असा मोतीचूरचा, कारण की मी झोपलेले आणि मग उठून काहीच नाही खाल्लं त्याच्यामुळे. सो आता मी चालले, चलो खाली जाऊया, भाजी घेऊन येऊ. आणि ॲक्च्युली तो पिक्चर मला बघायचा होता, पण आता नाही बघायला भेट. एक दुपारी पण तो लागलेला, 1 ते 4 वाजेपर्यंत होता, पण मला तेव्हा नाही माहिती होतं. मी काहीतरी 3:30ला का 3ला TV लावला जेवाच्या दरम्यान, तेव्हा बिर्याणी खाल्ली मी तुम्हाला जसं की सांगितलं, तेव्हा मी TV लावला जस्ट, आणि तेव्हा बघितलं तर पिक्चर बऱ्यापैकी संपतच आलेला, एंडिंग शॉट चालू होते. सो म्हटलं आता संध्याकाळी 7 वाजता तेव्हा मी बघीन, बट आता नाही झालं. जर कोणी बघितलं असेल आणि कसं आहे मला नक्की कमेंट करून सांगा, चांगलाच असेल तरी कमेंट करून सांगा कसा वाटला आहे तुम्हाला.
कांदा कांदा.
तर आलोय आता इथे, भाजी घेते मम्मी, वांगी वगैरे. चलो.
त्याच्यानंतर मस्त गरम गरम वडापाव घेतला. ते वडे तळत होते आणि स्मेल ओ हो मस्तच येत होता आणि छान असतात त्यांचे वडापाव, म्हणून मस्त असा वडापाव घेतला. आणि तिथे पुढे आली तर त्या दिवशी बघितलं आपण दुसरीकडे मोमोज खाल्लं, तर इथे नवीन झालेलं आहे त्याच्याच थोड्याशा अंतरावरती. तर इथे वेगळ्याच असा पॉट याच्यामध्ये देत होते, मस्त. फर्स्ट टाईम मी खाल्ला असं याच्यातून, तर मला चला ट्राय करून. ही बघू शकता कसली क्यूट होती,
क्या हुआ? क्यूट आहे. सगळ्या डब्याचं पहिले निरीक्षण करते.
आणि इथूनच घेतलेले आहेत ते मोमोज. नेहमी प्लेटमध्ये वगैरे देतात, हे मस्त अशा पॉटमध्ये दिलेलं छान वाटलं. ते समोरच आहे एकदम मॉन्जिनीसच्या.
तर इथे घेतले आपण मोमोज, खूप छान होते. फर्स्ट टाइम ट्राय केले, न्यूवच झालेले. तुम्ही बघितलं एकदम ऑथेंटिक पद्धतीने दिलेले, मस्त होते. इथे सेम मॉन्जिनीस आहे त्याच्या एकदम समोरच आहे. तर चलो आता घरी जाऊया, घरी जाऊनच भेटू. तर आले आता घरी, चेंज वगैरे केलं. आता मम्मी जेवणाची तयारी करतेच, भात वगैरे पण टाकला. तर मी पटकन भाकऱ्या करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. उशीर पण झालेला आहे, भाकऱ्या पहिलं करून घेऊया. चला.
आता जस्ट माझ्या भाकऱ्या करून झालेल्या आहेत. भात आणि मम्मीने वांग्याचं सुद्धा चुटचुटं केलेलं आहे. जर कोणाला माहिती नसेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल की वांग्याचं चुटचुटं काय आमच्या इकडे बोलतात. सो स्टे ट्यून गाईज, नक्की बघा कसं झालं टर्नआउट. आणि स्मेल तर खूप छान होत होता. मम्मी हे एक नंबर बनवते, तिची मम्मी हे खूप छान बनवायची, आता नंतर माझी मम्मी हे छान बनवते. मी जेवणार नव्हती लगेच, पण मम्मीने चारलं आणि मग म्हटली चला तर जेवणच घे.
तर मस्त जेवण वगैरे केलं, जसं की बघितलं खूप छान झालेलं जेवण. आणि आता मस्त
झोपून घेऊया, एडिट वगैरे करते तर मला वेळ खूप जाणार आहे आणि झोपून घेते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, नक्की सबस्क्राईब करा. खूप छोटा व्हिडिओ होता आजचा, पण नक्की सबस्क्राईब करा आपले नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी. सो चलो guys, bye, thanks for watching.